तेही ठाकरे आहेत, इथेही ठाकरे आहेत, दोघे भाऊ आहेत आणि हे नातं कायम आहे. काही राजकीय मतभेद झाले आणि त्यातून जरी मार्ग वेगळे झाले असले तरी हे मार्ग जे आहे, उद्धव ठाकरे यांचा मार्ग हा कायम महाराष्ट्र हिताचा राहिला. राज ठाकरे यांचं वक्तव्य मी सुद्धा ऐकलं, माननीय उद्धवजींनी सुद्धा ऐकलं. त्यात त्यांनी जे त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे की महाराष्ट्र हितासाठी मी जे काही वाद आहेत ते मिटवायला तयार आहे. त्याच्यावरती उद्धव साहेबांचं असं म्हणणं आहे, कोणताही वाद आणि भांडण नाही आणि असलं तर मिटवायला वेळ लागत नाही. फक्त भूमिका इतकीच आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळी, विधानसभा निवडणुकांच्या वेळी माननीय उद्धव ठाकरे हेच सांगत होते की या महाराष्ट्राच्या मुळावर येणाऱ्या फौजा आहेत, त्यांच्याशी आपण कोणताही संबंध ठेवता कामा नये नये. ठीक आहे, पंचवीस वर्ष आमची युती होती आणि त्यातला काही काळ राज ठाकरे सुद्धा त्यात सहभागी होते शिवसेनेमध्ये असताना. पण जेव्हा महाराष्ट्राच्या मुळावरच घाव घालण्यासाठी शिवसेना तोडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा आम्हाला बाजूला व्हावं लागलं. हा, तर लोकसभा विधानसभेच्या वेळेला आमची भूमिका होती की याच महाराष्ट्राच्या शत्रूंना कोणत्याही प्रकारची मदत होईल अशी भूमिका घेऊ नये. मग काळे कायदे असू शेतकऱ्यांचे, महाराष्ट्रातून जो कारभार उद्योग बाहेर चाललाय त्या संदर्भातल्या भूमिका आहेत. हे होत असताना सुद्धा आपण अशा शक्तींबरोबर राहणं योग्य नाही, ते महाराष्ट्राला परवडणारं नाही, ही भूमिका आमची आजही आहे.